माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात मानहानीचा दावा ठोकण्यात आलाय. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी याचिका दाखल केली. संभाजीनगर सत्र न्यायालयामध्ये चोवीस जूनला सुनावणी होईल. छत्रपती संभाजीनगरच्या एमआयडीसीमधील ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित भूखंड सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी पदाचा गैरवापर करून त्यांचा मुलगा आणि पत्नी यांच्या नावे भूखंड घेतल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केलेला होता आणि याचमुळे संभाजीनगर सत्र न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करण्यात आलेला आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संजय शिरसाट यांनी इम्तियाज जलील यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केलेला आहे. काय तपशील आहेत, अपडेट?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर मधील एमआयडीसी मधील भूखंड जो आहे तो पालकमंत्री संजय शिरसाट यांनी लाटल्याचा आरोप माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला होता. त्यानंतर आता इम्तियाज संजय शिरसाट जे आहेत त्यांनी आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये इम्तियाज जलील यांच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. मानहानीचा दावा जो आहे तो दाखल केलेला आहे. जाणून बुजून माझी प्रतिमा जी आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न इम्तियाज जलील करत असल्याचं त्यांनी त्या दाव्यामध्ये म्हटलेलं आहे. या प्रकरणी सुनावणी जी आहे ती एकोणावीस जून रोजी होणार होती, मात्र न्यायाधीश जे आहे ते सुट्टीवरती असल्यामुळे ही सुनावणी आता चोवीस जून रोजी करण्यात येणार आहे. यामध्ये आता इम्तियाज जलील यांनी केलेल्या आरोपात काय तथ्य आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या वरती आरोप करण्यात आलेले आहे. इम्तियाज संजय शिरसाट यांनी पदाचा गैरउपयोग करून त्या ठिकाणी ते एमआयडीसीतील भूखंड जो आहे तो त्यांच्या पत्नी आणि मुलाच्या नावावर केला असल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला होता. या संदर्भातच आता शिरसाट यांनी थेट न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मानहानीचा दावा जो आहे तो देखील दाखल केलेला आहे. या प्रकरणी आता चोवीस जून रोजी सुनावणी पार पडेल.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.